नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहो. आणि मला सगळ्यात पहिले हे कळवा की आवाज येत आहे का? ठीक आहे, हॅलो, हो ठीक आहे, आवाज आहे. तर मंडळी काही विषय जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही ते कळवू शकता.
ठीक आहे, आवाज आहे. तर मंडळी काही विषय जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही ते कळवू शकता. ठीक आहे, आवाज आहे. तर मंडळी काही विषय जर असतील तुमच्याकडे तर तुम्ही ते कळवू शकता. ठीक आहे, आवाज आहे.
तर पहा, आता सोयाबीन शेवटच्या टप्प्यात आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे की मला म्हणजे असे जे फोन आलेले मला त्याच्यावर मी हे आज लाईव्ह करत आहे.
तर पहा, आता सोयाबीन
लाईव्ह अशा पद्धतीचं होतं की जे शेतकरी मला म्हणतात की साहेब म्हणते अमावस्या आहे, आमची फवारणी पाच तारखेला झाली किंवा एक तारखेला झाली, या महिन्यामध्ये आठ आठ तारखेला झाली, तर मग आत्ता फवारणी आत्ता केली पाहिजे की अमावस्याला केली पाहिजे? तर हे त्यांचे प्रश्न असतात. तर मग माझं म्हणणं काय, फवारणी कधी केली पाहिजे? तर याच्यासाठी सगळ्यात पहिले तुम्ही हे करा की आपल्या पिकावर अटॅक किती आहे, किडीचा अटॅक आपल्या पिकावर किती आहे, अळी किती प्रमाणात आहे, आपल्या पिकावर कातरा दिसते का, म्हणजे अळीनं कचरा कचरा केलेला आहे का, पानांना चाळण्या पाडलेल्या आहे का, छिद्र पाडलेले आहे का, हे थोडंसं पहिले तुम्ही निरीक्षण करून घ्या. आणि त्यानंतर मग त्यानंतर फवारणीचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे. ठीक आहे, मग काय फवारलं पाहिजे? तर त्यामध्ये तुम्ही जे बारा प्रकारचे घटक असणार, आपला एक फॉर्म्युला वन नावाचा आयटम आहे, तुम्ही पाहू शकता, हा एक आयटम आहे फॉर्म्युला वन नावाने. त्यात बारा प्रकारचे घटक आहे. कोणकोणते घटक आहे सांगतो तुम्हाला. तर यामध्ये आहे एक सगळ्यात पहिलं अमिनो ॲसिड आहे, त्यानंतर एन ए टी सी आहे, त्यानंतर त्यानंतर होमोब्रासिनोलाइड गोदरेज डबलमधला घटक आहे. त्यानंतर त्यासोबत आहे सिक्स बी ए आणि त्यानंतर आहे gibberellic acid zero point zero zero three percent, म्हणजे बाजारात जे जिब्रेलिक ॲसिड येते ज्याचा घटक zero point zero zero one percent आहे, तर याच्यात zero point zero zero three percent gibberellic acid आहे आणि अत्यंत जबरदस्त रिझल्ट याचे येतात. सोबत काय घेतलं पाहिजे तर बोरॉन घ्यायचं आहे तुम्हाला तीस ग्राम आणि झिरो झिरो पन्नास. जर तुम्हाला दाण्याचा आकार जबरदस्त वाढवायचा असेल, मोठा करायचा असेल, बोरॉन आणि झिरो झिरो पन्नास अशा पद्धतीचं घ्या. आणि त्याच्यासोबत कीटकनाशक म्हणजे अळीनाशक तुम्हाला कोराजन सारखं घेतलं पाहिजे माझ्या हिशोबानं, किंवा मग तुम्ही आपलं को कोराजन किंवा टाकुमी म्हणजे फ्लुबेंडामाइड नावाचा घटक ज्यामध्ये ते घेतलं पाहिजे. अत्यंत जबरदस्त रिझल्ट तुम्हाला त्याचे येतील. तर अशा पद्धतीचे घटक तुम्ही घ्या. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे की कपाशी पिकावर आता कुठल्याही किडीचा अटॅक येऊ शकतो, तर मी जे निरीक्षण केले त्याच्यावर माझ्या अशा लक्षात आलं की काय जे फवारण्या झाल्या ते सांगतो मी. त्यात तुमच्या फो फवारण्या झालेल्या ॲसिपेट मोनो, त्यानंतर काही शेतकऱ्यांच्या रॉनफेनच्या झालेल्या आहे, काही शेतकऱ्यांच्या उलालाच्या झालेल्या आहे, तर काही शेतकऱ्यांच्या तपूज किंवा लान्सर गोल्ड या चार किंवा पाचपैकीच कीटकनाशक तुम्ही वापरलेले आहे, याच्या व्यतिरिक्त कीटकनाशक तुम्ही वापरलेले नाही आहे. त्याच्यामुळे आता येणारा जो अटॅक आहे तो थ्रिप्स या किडीचा राहू शकते. त्याच्यामुळं तुम्ही आता एक तर फिप्रोनिल या कीटकनाशकाचा स्प्रे केला पाहिजे किंवा तुम्ही पोलीस नावाचं जे येते ना, ज्यात फिप्रोनिल इमिडाक्लोप्रिड चाळीस चाळीस टक्के आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता सात ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी. या दोनपैकी एक वापरा. किंवा अपाचे नावाचं जे येते त्या फिप्रोनिल पंधरा टक्के आणि फ्लुनिकामिड म्हणजे उलालामधला घटक पंधरा टक्के आहे, त्याचा तुम्ही वापर करू शकता. तर याने तुमच्या थ्रिप्सचा कवर क थ्रिप्स तर कवर होईल, पण पांढरी माशीसुद्धा तुमची कवर होऊन जाईल. तर यापैकी तुम्ही कोणतंही एक औषध घेतलं पाहिजे, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. हे झालं कापूस पिकाबद्दल. आता तूर पिकाचं आपण काय नियोजन करायचं? तूर पिकाला आता जर तुमच्याकडचा पाऊस थांबला असेल तर लगेच जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर एक खताचा डोस तुम्हाला तूर पिकाला द्यायचा. मग कुठलं खत तुम्ही दिलं पाहिजे, ज्यामध्ये जास्तीत जास्त सिंगल सुपर फॉस्फेटचा उपयोग असेल किंवा वापर असेल, म्हणजे जसं बारा एकसष्ट झिरो, आता हे तर खतामधून मिळत नाही, पण दहा सव्वीस सव्वीस आहे किंवा बारा बत्तीस सोळा आहे, चौदा पस्तीस चौदा आहे. तर हे जे आहे ज्या सिंगल सुपर फॉस्फेटचा अत्यंत मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे, याचा वापर तुम्हाला खतामधून करायचा आहे, जेणेकरून ब्रांचिंग चांगली होईल तुरीची, कारण तुरीला ब्रांचिंगसाठी याची गरज मोठ्या प्रमाणात असते. तर आरव भाऊ बनकर म्हणतात, सर तूर खुडणीची स्ट्रेट ब्लेड कट झाले तर एस शेपने ब्लेडने कट करता येईल का? हो, होऊ शकते भाऊ, काही हरकत नाही.
आणि आठशे पण आठशे ऐंशीची मशीनचे व तेरा साठच्या मशीनचे ब्लेड सेम आहेत का नाही? दोन्हीच्या ब्लेडमध्ये फरक आहे, कारण छोटे मशीनची जी स्पीड आहे ते कमी आहे, त्याच्यामुळे कमी वजनाचं ब्लेड त्यासाठी बनवलेलं आहे आणि त्याला स्ट्रेट ब्लेड येतच नाही आठशे पन्ना आठशे ऐंशीच्या मशीनला, आठशे पन्नासच्या मशीनला. त्याच्यासाठी मोठ्या म्हणजे फक्त यस आकाराचं ब्लेड येते छोट्या मशीनला, स्ट्रेट ब्लेड येत नाही. ठीक आहे. तर असे काही गोष्टी तुम्हाला करायच्या. आता तूर शेंडे खुडणी जर शक्य झाली नसेल तर आपण काय करू शकतो? तूर शेंडे खुडणी शक्य झाली नसेल तर तुम्हाला घ्यायचं आहे म्हणजे तीन टप्प्यामध्ये. तर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे तीस दिवसाचं तर पीक राहिलं नाही, मी डायरेक्ट दुसऱ्या टप्प्यात सांगतो. दुसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे चमत्कार, ते घ्यायचं सात मिली आणि Agri Power सफल घ्यायचं आहे चाळीस मिली. जर तुमची तूर शेंडे खुडणी झाली नसेल तर याने तुमच्या पिकात फुटवे काढण्यास चांगली मदत होईल. आणि कीटकनाशक घेतलं पाहिजे का? तर हो, कारण आता मावा आला अमावस्या आहे, या अमावस्याला तुम्हाला कुठली तरी एखादी अळीनाशकाची फवारणी तुरीवर सुद्धा करावं लागेल. ठीक आहे. तर हे झालं तूर पिकाविषयी. आता सोयाबीनला मग तेरा झिरो पंचेचाळीस हे खत बरेचसे कृषी केंद्र चालक आता देतात सोयाबीनला. ठीक आहे, कारण सोयाबीनमध्ये जे दाणा भरण्यासाठी जे म्हणतो ना आपण, तर मी जर सांगितलं की दाणा भरण्यासाठी बोरॉन झिरो झिरो पन्नास आणि Agri Power फॉर्म्युला वन घ्या, पण काही दुकानदार तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस देऊ शकता. तर मग माझं म्हणणं आहे तेरा झिरो पंचेचाळीस कधी घ्या, जर तुमच्या पिकाची हाईट ही टोंगळ्याच्या खाली असेल, म्हणजे दोन फूट किंवा दोन फुटापेक्षा कमी असेल तर तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस हे वरखत घेऊ शकता. परंतु तुमच्या सोयाबीनची वाढ ही मांडीभर किंवा कंबरभर झाली असेल, तेरा झिरो पंचेचाळीसचा वापर तुम्हाला टाळायचा आहे, प्रकर्षाने टाळायचा आहे, गोष्ट लक्षात घ्या. किंवा डी ए पी सुद्धा वरून चालत नाही वाढलेल्या पिकावर. त्यानंतर मोरेश्वर पाटील म्हणतात सुपर प्लस सुपर प्लस साखरा आणि पोटॅश युरिया तर चालेल का म्हणजे? भाऊ हे सुपर प्लस साखरा का आहे हे मला थोडं समजावून सांगा, म्हणजे मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला देण्यास थोडासा आधार होईल. ठीक आहे, तर हे मला समजावून सांगा काय आहे. तर दोन दिवसापूर्वी मी काही याच्यासाठी गेलो होतो बा, कशासाठी, आपल्या शेती शाळेला गेलो होतो बा, कळंब तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर तिथं माझ्या अशा लक्षात आलं की शेतकऱ्यांना तर मंडळी काही डिस्टर्बन्स आलं म्हणजे आपलं मोबाईलवरून आपण लाईव्ह करत असतो आणि तिथं कॉल आल्यामुळं ते लाईव्ह आपलं बंद पडलं होतं थोडंसं, तर मी ते केलं आहे आता सॉर्ट आउट.
तर मी ते केलं आहे.
तर पहा, हां, तर आता विषय असा आहे, तर माझ्या लक्षात असं आलं की शेतकऱ्यांना अजून हेही व्यवस्थित माहीत नाही की पिका पिकाला नत्र जे देतो आपण तर नत्रामध्ये कोणते घटक आहे, किती प्रमाणात आहे आणि त्याच्यासाठी काय म्हणजे म्हणजे कसं त्याचं नियोजन केलं पाहिजे, कोणत्या अवस्थेत दिलं पाहिजे, हे सुद्धा शेतकऱ्यांना माहीत नाही. मला थोडंसं हे वाट भीती वाटली की एवढ्या साध्या साध्या गोष्टी जर शेतकऱ्यांना माहीत नाही तर आपल्या शेतीशाळेची किती मोठी गरज शेतकऱ्यांना आहे. तर आपण लाईव्हमध्ये जर शेतीशाळा करतो म्हटलं तर ते शक्य होणार नाही, कारण बोर्ड आणि ते घेऊन बसणं, त्या दिवसचं लाईव्ह जर तुम्ही पाहिलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल तर बऱ्याच ठिकाणाहून मला त्यानंतर शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब तुम्ही आमच्या इथे शेतीशाळा घ्या. तर हरकत नाही, पाहू आपण त्यांच्यासुद्धा काय म्हणू आपण त्याला, याला आपण मान देऊ. तर मोरेश्वर पाटील म्हणतात अमोनियम सल्फेट, सुपर फॉस्फेट आणि युरिया. अच्छा, अमोनियम सल्फेट, सुपर फॉस्फेट आणि युरिया. अमोनियम सल्फेट दिल्यानंतर युरियाची गरज नाही, ठीक आहे. किंवा मग तुम्ही जर म्हणजे माझं म्हणणं आहे कोणत्याही एका फॉर्ममध्येच तुम्ही युरिया दिला पाहिजे, नत्र दिलं पाहिजे पिकाला. त्यामुळे एक तर अमोनियम सल्फेट द्या किंवा युरिया द्या, ठीक आहे. आणि सुपर फॉस्फेटवर चालते. आरव भाऊ बनकर म्हणतात छोट्या मशीनचे ब्लेड मोठ्या मशीनला मॅच होतील काय? नाही होणार. छिद्र तिचं लहान आहे, जिथं नट तुम्ही बसवता ना त्या नटात छिद्र लहान पडते, त्या त्या छिद्रात बसणार नाही, त्या नटात बसणार नाही. हर्षल भाऊ कोरे म्हणतात पॅडीमध्ये कर करपा लागला, कोणतं फंजीसाईड वापरू? तर भाऊ तुम्ही मला फोटो टाका. हर्षल भाऊ, माझा नंबर इथे दिलेला आहे पहा, या नंबरवर मला फोटो टाका, मी तुमच्या निश्चित तुमच्या प्रश्नाचं उत्तर तिथं देणार आहे, ठीक आहे. भूषण भाऊ मस्के, तणनाशकाचा जमिनीवर परिणाम होतो का भाऊ? तर भूषण भाऊ, जमिनीवर तर वेगवेगळ्या घटकांचा परिणाम होतोच. म्हणजे माझा मला काय म्हणायचं आहे की जर समजा आता सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस हे खतं निघाले होते तर या खताचा सुद्धा परिणाम होत नाही असं सांगण्यात आलं होतं आणि आपल्याला थोडंसं हे करण्यात आलं होतं, डायव्हर्ट करण्यात आलं होतं. पण माझ्या मते परिणाम हा होतोच शंभर टक्के. ते खतं स ते तणनाशकं जेव्हा जमिनीवर पडतात, जमिनीमधून वाहत जाऊन ते ज्यावेळेस नदी नाल्यामध्ये मिसळतात आणि ते पाणी जमिनीत फिल्टर होऊन आपल्या पिण्यात येते, आपल्याला त्याचे साईड इफेक्ट होतातच. परंतु जमिनीवर जर तुम्ही म्हणाल जमिनीवर काही साईड इफेक्ट होते तर जमीन कडक करण्याचं काम हे करते. तुम्ही बरेचदा लक्ष निरीक्षण केलं असेल, तुम्ही फवारल्यानंतर जमीन कडक येते, याचं निरीक्षण तुम्ही केलंच असेल. परंतु जर तुम्हाला वाटत असेल की मग सजीवांना काही धोका होते का, तर सजीवांना थोड्याफार प्रमाणात धोका होतो. आता त्याच्यात वेगवेगळ्या थेरी मी तुम्हाला सांगतो की जसं एस आर टी पद्धत जर तुम्ही ऐकलं असेल, शून्य मशागत ते करतात, तर एस आर टी पद्धतीमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे बेड आम्ही मारतो त्या तुमच्या म्हणजे त्यात लक्षात हे आलं असेल की जे बेड त्यात हां ते काय थेरी काय आहे ते तुम्हाला सांगतो थोडक्यात. काय त्यांचं म्हणणं काय, मी त्यांच्या एका प्रतिनिधीशी बोललो, हुशार होती प्रतिनिधी, प्रतिनिधी नाही म्हणू शकत आपण, शेतकरी होते ते ॲक्च्युअलमध्ये. त्यांनी मला काय सांगितलं ते तुम्हाला सांगतो मी. साहेब म्हणे आम्ही बेड मारतो, बेड मारल्यानंतर एक पीक कोणतं तरी पेरतो, समजा कापूस पीक पेरलं, लागवड केली, लागवड केल्यानंतर आम्ही त्याला खत देतो आणि तेवढीच जागा फक्त आम्ही उखरतो खत देण्यापुरती, बाकीच्या जागा आम्ही उखरत नाही आणि बाकी वर्षभर आम्ही त्यावर तणनाशक मारत असतो. आणि पहिल्या वर्षी तर नाही, परंतु दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी आम्ही असं पाहिलं की वर तर जमिनीवरच गांडूळ आम्हाला दिसतात. तर मग आता हे, परंतु हे कधी जर तुम्ही त्या जमिनीची कुठलीच मशागत केली नाही तर ठीक आहे, परंतु तुम्ही जर त्या जमिनीची मशागत करत असाल तर मग अशा गोष्टी तुमच्यासोबत घडणार नाही. तर पहा आता हा झाला एक मुद्दा, म्हणजे ही झाली एक थेरी म्हणा किंवा त्यांचं प्रॅक्टिकल आपण आपल्यासाठी थेरी आहे, बरोबर आहे. तर अशा पद्धतीचं आहे. तर आता तुम्ही तुम्हाला ते ठरवावं लागेल की ते मग साईड इफेक्ट होतात की नाही ते. त्यानंतर तणनाशकाच्या जमिनीवर परिणाम हो, मोरेश्वर म्हणतात ओके सर. मनोज भाऊ गोटे म्हणतात सर सोयाबीन शेंगा आणि वात अवस्थेमध्ये आहे, पिवळे पडत आहे. मनोज भाऊ इथं फोटो पाठवा या नंबरला, हा माझा खालचा माझा नंबर आहे, या नंबरला फोटो पाठवा, ठीक आहे. त्यानंतर म्हणजे फोटो पाहिल्याशिवाय नाही सांगता येणार मला. अनंत अनंता भाऊ अव अवतीरक म्हणतात कपाशी वाढ कमी आहे, सोयाबीनचे फोटो कपाशीचे फोटो टाकले, वाढीसाठी औषध सांगा. हा लाईव्ह संपल्यानंतर मी तुम्हाला त्या तुमच्या फोटोवर कमेंट करतो किंवा रिप्लाय देईल मी तुम्हाला. मोरेश्वर पाटील म्हणतात फाईव्ह जी कपाशी लावली आहे तिच्यावर मी तणनाशक फवारणी केली, त्यानंतर हरभरा लावला तर चालेल का? बिलकुल चालते, काही हरकत नाही. विनायक भाऊ शिंदे म्हणतात झटका मशीन कॅश ऑन डिलिव्हरी मिळते का? तर नाही.
तर आता हे तर झाले समजा तुमच्या प्रश्नाचे उत्तर. आता मी जे काही मुद्दे आपली चर्चा सुरू होती आणि ज्याही लोकांनी माझा व्हिडिओ पाहिला नसेल की कोणतं औषध कधी वापरलं पाहिजे ॲग्री पॉवरचं, तर सगळ्यात पहिले रूट केअर, म्हणजे तुम्ही कधी त्याची फवारणी करू शकता कोणत्याही अवस्थेमध्ये, पण सगळ्या सगळ्यात सुरुवातीला पांढऱ्या मुळांची संख्या वाढवण्यासाठी काम करते. फवारणीमधून किंवा ड्रिंचिंगमधून देऊ शकता किंवा खतामध्ये मिक्स करून देऊ शकता. त्यानंतर वाढीसाठी अमृत, Agri Power अमृत साडेआठ lakh P P M amino acid आहे, कोणाचंच एवढं हाय अमिनो ॲसिड नाही आहे. त्यानंतर Agri Power सफल फांद्याकरांसाठी. त्यानंतर माल म्हणजे जास्तीत जास्त पात्या निघण्यासाठी Agri Power अमिनो, पात्या फुलांची संख्या वाढवण्यासाठी. त्यानंतर आहे तो माल परिपक्व करण्यासाठी Agri Power फॉर्म्युला म्हणून जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या तीन चार औषधांची येतील. राहुल भाऊ घाडेकर म्हणतात पातीगळ करिता काय करावे? ठीक आहे, तर पातीगळसाठी तुम्ही ज्या उपाययोजना केल्या पाहिजे त्या अशा प्रकारे पुढील प्रकारे आहे. पातीगळ जर तुमच्या पिकात होत असेल तर मी माझा कालचा व्हिडिओ पाहिला का तुम्ही, त्यात मी सात उपाय सांगितले, पातीगळाचे सात कारणे आणि सात उपाय. तर माझ्या मते तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, तुमच्या सगळ्या डाऊट त्यात क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, कालचाच टाकलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर सबस्क्राईब सर्च करून घ्या. दशरथ भाऊ इंगोले म्हणतात मी तुमची मोबाईल नंबर लागत नाही आहे, मग मला घास कटिंग मशीन पाहिजे. या वरच्या नंबरला कॉल करा, आज तर नाही लागणार आहे, उद्या सकाळी सातच्या पुढे लागणार आठ वाजता, किंवा मग तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. ठीक आहे, परंतु हे दोन्ही नंबर सध्या लागणार नाही, कारण एका मोबाईलवर आपला लाईव्ह चालू आहे आणि एक मोबाईल आता कस्टमर केअर अधिकारी आपले म्हणजे बंद झालेला ऑफिस. ठीक आहे. आरव भाऊ बनकर म्हणतात सर शेती शाळेचे व्हिडिओ कधी अपलोड करणार? आरव भाऊ आता दोन व्हिडिओ मी आज कट कट केलेले आहे त्यामधून, तर ते व्हिडिओ मी आज आज आत्ता एक व्हिडिओ अपलोड होईल थोड्या वेळानंतर आणि एक व्हिडिओ उद्या, अशा पद्धतीने ते करावं लागेल, कारण खूप सारे व्हिडिओ बनलेले आहेत ते छोटे छोटे, ते व्हिडिओ आता एक तर बहुतेक झाला पब्लिक. ठीक आहे, तर तो पाहून घ्या तुम्ही. त्यानंतर मोरेश्वर पाटील म्हणतात सर आपले औषधं मार्केटला आले आहे का सर? मोरेश्वर पाटील तुमचा तालुका जिल्हा कळवा, म्हणजे मी सांगतो की त्या ठिकाणी आमचं औषध आहे की नाही. अमळनेर जळगाव, जळगावमध्ये तर नाही आहे, पण औरंगाबादमध्ये एका ठिकाणी दिलं आहे आपण, मित्र आहे आपले त्यामुळे दिलं, नाही तर आपण शक्यतो कृषी केंद्रात देत नाही. तर जळगावमध्ये एका सॉरी औरंग औरंगाबादच्या सिल्लोड तालुक्यात आपण ठिकाणी एका ठिकाणी दिलेलं आहे. तर मंडळी आता याच्या व्यतिरिक्त तुमचे जर काही विषय असतील तर मला ते विषय कळवा, म्हणजे त्या विषयावर मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देऊ देणार. तसेच आता खूप सारे व्हिडिओ बनलेले आहेत, जे शेतीशाळा आपली झाली त्या शेतीशाळेत इतके विषय हँडल केले आपण, तर ते व्हिडिओ तुम्हाला येणारच आहे.
तर त्याच्यावर वेळोवेळी मी तुम्हाला आता म्हणजे उद्यापासून सिरीजच एका दिवशी तीन चार तीन चार व्हिडिओ मी टाकतो आणि दोन तीन दिवसात ते संपवतो, कारण बाकीचे सुद्धा विषय आपल्याला घेणे आहे. आणि तर मंडळी आता आजचं लाईव्ह तर आपलं आपण संपलं असं जाहीर करू, कारण फक्त सतरा अठरा लोक आहेत आणि काही शेतकऱ्यांचे प्रश्नसुद्धा नाही आहे. तर परत आपण दोन तीन दिवसात एकदा लाईव्ह करू पोळ्याच्या आधी आधी. मला वाटलं होतं की पोळ्याची अमावस्या आहे त्यामुळे आता तुमच्या फवारणीचे काही प्रश्न असतील म्हणून मी आजचा लाईव्ह करण्याचं ठरवलं होतं. तर तर मग आजचं लाईव्ह आपण, कारण तुमचे काही प्रश्न नाही आहेत आणि सकाळीच आज लाईव्ह केलेलं आहे मी एक शेतातून प्रत्यक्ष माझ्या जे शेतातले जे सोयाबीन होतं ते खराब झालेलं सोयाबीन कशा पद्धतीनं ते चांगलं झालं, दुरुस्त झालं ते मी तुम्हाला दाखवणार होतो, दाखवलं होतं त्यामध्ये. आणि तिथं कव्हरेज कमी असल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाही, अस्पष्ट दिसते. ठीक आहे. तर म्हणजे हे तर झालं आता सविस्तर. याच्या व्यतिरिक्त काही असल्या तर कमेंट जरूर करा. धन्यवाद.